इम्तियाज जलील नाव ऐकलं असाल. पहिल्याच प्रयत्नात आमदार आणि पहिल्याच प्रयत्नात खासदार. अतिशय सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित इम्तियाज जलील यांनी 2014 साली पत्रकारिता सोडून राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. त्यांचा हा निर्णय मित्रमंडळींसाठी धक्कादायक होता. तब्बल 23 वर्ष पत्रकारिता केल्यानंतर राजकारणात आलेल्या इम्तियाज जलील यांचा आजवरचा प्रवास रंजक असा आहे. इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतलेल्या जलील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून पत्रकारितेत पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी लोकमत टाइम्समधून आपली कारकिर्दी सुरुवात केली. नंतर पुणे, NDTV असं करत तब्बल 23 वर्ष पत्रकारिता केली. त्यामुळे इम्तियाज जलील यांना महाराष्ट्रातील राजकारण आणि समाजकारणाची चांगलीच जाण आहे. याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. इम्तियाज जलील यांनी 2014 साली पत्रकारिता सोडून राजकारण येण्याचा निर्णय घेतला. पक्ष कोणता निवडायचा, कारण त्यावेळेस प्रस्थापित पक्ष औरंगाबादमध्ये मुस्लिम नेतृत्वाला संधी देण्याच्या मताचे नव्हते. त्यामुळे जलील यांनी MIM पक्षात प्रवेश करत थेट विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली व मध्यमधून उमेदवारी मिळवत शेवटच्या क्षणी उमेदवारी जाहीर झाल्यामुळे इम्तियाज जलील यांना प्रचारासाठी फार थोडे दिवस मिळाले. मात्र तरी इम्तियाज जलील यांनी या विधानसभा निवडणुकीत विजय खेचून आणला. या निवडणुकीत त्यांनी शिवसेनेचे प्रदीप जयस्वाल यांचा पराभव केला. आमदारकी टर्म संपत नाही तोच इम्तियाज जलील यांना लोकसभा निवडणूक लढण्याची संधी चालून आली. 2019 मध्ये देखील लोकसभा निवडणुकीत पहिल्याच प्रयत्नात जायंट किलर ठरत सलग 4 टर्म खासदार असलेल्या शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांचा त्यांनी पराभव केला व खासदार झाले. महाराष्ट्र राज्यात संपूर्ण इतिहासात फक्त 13 मुस्लिम खासदार झाले व 13वे मुस्लिम खासदार होण्याचा मान इम्तियाज जलील यांना आहे. शेवटचे मुस्लिम खासदार होते माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले. 2004 साली ते रायगड येथून खासदार झाले व त्यानंतर तब्बल 15 वर्षांनी महाराष्ट्रातून मुस्लिम खासदार लोकसभेवर गेला तो म्हणजे इम्तियाज जलील. बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले त्यांच्यानंतर आपल्या प्रभावी वक्तृत्वशैली व अभ्यासू भाषणाने संसद व महाराष्ट्रात वेगळा ठसा जलील यांनी उमटवला. आता येऊया करंट टॉपिकवर. लोकसभेतील त्यांची मांडणी व आक्रमक भाषणाने ते खासदार म्हणून परफेक्ट मटेरियल वाटायचे. पण आताच्या लोकसभेला झाल्या तिरंगी लढतीत शिंदेच्या संदीपान भुमरे तब्बल 1 लाखाहून अधिक मताधिक्याने जिंकले. पण लोकसभेला हरले तरी पण जलील संपले असं म्हणता येणार नाही, कारण आता त्यांचा प्रवास खासदार टू आमदार असं चालू झाला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर हाती आलेल्या आकडेवारीनुसार शहरातील पूर्व आणि मध्य मतदारसंघातून जलील यांना चांगली लीड मिळाली. शहरी भागातील लोकांनी जलील यांना मतदान केल्यामुळे ते फ्रंटला होते. परत एकदा लोकसभा टू विधानसभा असा प्रवास चालू झाला आहे. मध्य विधानसभा मतदारसंघ जलील यांना उमेदवारी कन्फर्म आहे, कारण मागच्या वेळेस ते मध्यमधून आमदार होते. याच मतदारसंघातून ते 2014ला आमदार झाले. 2014 साली झालेल्या चौरंगी लढतीत त्यांनी शिवसेनेचे प्रदीप जयस्वाल यांचा पराभव करत पहिल्यांदाच आमदार होण्याचा मान पटकावला होता.
आता परत एकदा विधानसभा टू लोकसभा, लोकसभा टू विधानसभा असा त्यांचा प्रवास चालू झाला आहे. येणाऱ्या विधानसभेत जलील एकदा परत एकदा मध्यमधून निवडणुकीला उभे राहणार आहेत. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचे प्रदीप जयस्वाल यांना आव्हान उभे राहणार आहे. पाहायला आवडेल की जयस्वाल आपला किल्ला साबूत ठेवतील का जलील परत एकदा बाजी मारतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा चौथा स्तंभ.